आम्ही कॅमट्रॉन सायन्स लॅबोरेटरी या कंपनीचे कामगार इथे बसलेलो आहोत आणि जे काही परिस्थितीनुसार आम्ही काम करत असताना जे आमच्यावरती जे काय अन्यायरूपी मार्ग आणि आर्थिकदृष्ट्या जे काही अडचणी येतात त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. आता माझं जॉईनिंग 2010पासून आहे. 2011 माझं जॉईनिंग आहे जानेवारी, तेव्हापासून मी या कंपनीत कार्यरत आहे. आमचं 2-3 प्लॅन्ट आहेत, म्हणजे ॲक्च्युली कॅमट्रॉन सायन्स लॅबोरेटरीचं Mahape unit, Khopoli unit, Barabanki unit. पण महापे युनिट, खोपोली युनिट दोन कार्यरत आहेत. पण 10 वर्षाची परिस्थिती पाहिली तर आर्थिकदृष्ट्या कंपनीची परिस्थिती आणि वर्करांची परिस्थिती त्यात भरपूर साम्यतुम्य आहे. आणि जी वेल आता जुन्या वर्करावरती कंपनी मॅनेजमेंट परिस्थिती ओढून आणते त्याच्यात फार बदल दिसतो आहे. आणि आत्ता जे काय नवीन वर्कर आहेत 2 वर्ष 3 वर्ष त्यांच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या पगारात फार अडचणी आहेत, म्हणजे कमी पगारात काम करतात. लोडिंगमध्ये देखील कामगार जे काम करतात, इथलीनमध्ये आमच्याकडे इथॉलिन लिक्विड येऊन इथलीन गॅस तयार करतात, म्हणजे येऊन तर ते गॅसच्या थ्रू तिथे जी सुविधा पाहिजे, लोडिंगमध्ये ज्या सुविधा पाहिजे, सुविधा म्हणण्यापेक्षा ती लोकं हेवी वर्क काम करतात. आत्ताच्या परिस्थितीनुसार तरुण पोरं असल्यामुळे ते काम करू शकतील, पुढच्या भविष्यात त्यांना अडचण निर्माण होऊ शकते आणि त्याचा मोबदला योग्यतेने मिळावा. आणि गॅसमध्ये काम करणारे लोक आहेत त्यांना देखील ज्या सेफ्टी आहेत त्या मिळाव्यात. आता EIC कंपनीतून आम्हाला मिळते, जे कामगार कमी पगार आहेत त्यांना EICतून बाहेर जायचे त्यांना आम्हाला मेडिकल पॉलिसी मिळत नाही. आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही रितसर पूर्ण युनियनच्या थ्रू आम्ही ह्याच्यात मांडलेल्या आहेत, त्या पूर्ण मिळत हीच अपेक्षा आहे धरून आम्ही सर्व कामगार इथे बसलेलो आहोत.
आम्ही कॅमट्रॉन सायन्स लॅबोरेटरीच्या कंपनीमध्ये काम करत आहोत. जुने नवीन वर्कर आहेत. जुने वर्कर 12-13 वर्ष काम करतात, नवीन वर्कर 4-5 वर्ष झालेले आहेत. आमच्या मेन मुद्दे आहेत DA, पगारवाढ, त्यानंतर मेडिकल पॉलिसी आणि जास्त करून कंपनी आमच्यावर हॅरेसमेंट करते. हॅरेसमेंट पहिली बंद झाली पाहिजे. आमच्या रीतसर मागण्या आहेत त्या आम्ही डिमांड ड्राफ्टनी कंपनीला दिलेल्या आहेत. आत्तापर्यंत आम्ही आता युनियन केली आहे, 2 वर्ष झालेले आहेत. हॅरेसमेंटचा मुद्दा म्हणजे कुणालाही लेटर न देता डिपार्टमेंट चेंज करणे किंवा कामाच्याबद्दल छल, अन्यायकारक वागणूक, म्हणजे असे भरपूर किस्से आहेत. भरपूर म्हणजे भरपूरच आहेत. मॅनेजमेंटला आम्ही पूर्ण आमचे डिमांड दिलेले आहेत, तरी पण मॅनेजमेंट आमची दखलच घेत नाही. त्यामुळं आम्ही हे आंदोलन करत आहोत.
प्रथम आपणा सर्वांना जय Maharashtra.
2 वर्षापासून भारतीय कामगार सेने थ्रू आम्ही इथे युनियन लावली होती. प्रथम इथल्या मालकांनी आम्हाला चांगली भूमिका दाखवून की तुमच्याशी चर्चा करू, बसू, कामगारांचे जे न्याय हक्क आहे त्यांना आपण पुरवू, अशी भूमिका ठेवली होती. त्याच्यानंतर मॅनेजमेंट, स्थानिक मॅनेजमेंट यांच्यामार्फत आम्हाला कोणताही रिप्लाय आला नाही. 2 वर्ष कामगार छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे तुमच्या DAपासून, पगारवाढपासून, बोनसपासून आणि कामगारांना होणारे हॅरॅसमेंटमध्ये काय आहे की कामगारांची कुठेही बदली केली जाते. ते गरज नसताना एक कामगार एखाद्या जागेवर काम करतो, तिथून त्याला जर तो कामगार युनियनमध्ये आहे तर त्याला लगेच शिफ्ट केलं जातं. यांचे 3 प्लांट, 3 जागेवर जर पोरं काम करायला गेले तर त्यांना ट्रॅव्हलिंग अलाउन्स वगैरे पाहिजे तसं मिळत नाही. पोरांना खिशातून पैसे भरून जावं लागतं. त्याच्यानंतर मॅनेजमेंट हे हम बोले सो कायदा असं चालू आहे. कामगार त्यांचं जर PF, ESIC, बाकी ज्या HRमध्ये ज्या कंप्लेंट्स घेऊन जातात, त्याच्यानंतर त्यांना सांगितलं जातं की बघू, करू किंवा होणार नाही, तुम्हाला करायचं नसेल तर घरी जा. एकदम खालच्या लेवलला जाऊन ही कंपनी आणि इथली मॅनेजमेंट कामगारांशी वागत आहे. त्यानंतर यांना जवळजवळ 10 ते 12 वर्ष इथे काम करतात. त्याच्यातली तरुण पोरं आहेत, 18 ते 20 वर्षाची पोरं जी जॉईनिंग झालेली ते आज इथे लोडिंग अनलोडिंगला काम करतात. लोडिंग अनलोडिंगचा आजचा जो रेट आहे 27-28 हजार पेमेंट असला पाहिजे, तिथं पोरं आज 10-12 हजारामध्ये काम करतात. आज यांना भविष्यात कुठल्याही अडचणी येऊ शकतील, कारण लोडिंग अनलोडिंग म्हटलं की जो सिलेंडर आहे 20-20, 25-25 किलोच्या पुढे असेल कदाचित, ते सिलेंडर हे पोरं 2-2 पोरं हाताने उचलून गाडीमध्ये लोडिंग करतात. त्याच्यानंतर आहे जे वेल क्वालिफाईड जे टेक्निशियन्स आहेत त्यांना 3-3 वर्ष, 4-4 वर्ष पगारवाढ होत नाही आणि कंपनी मेन म्हणजे सांगते की DA आमच्या कंपनीला लागतच नाही, त्यामुळे DA वाढ पण होत नाही. दुसरं राहिला ग्रॅज्युएटीचा विषय, त्यांना जे पुढे ग्रॅज्युएटी भेटली पाहिजे याची देखील याच्याशी काही चर्चा केली नाही. म्हणजे कामगार टोटल अंधारात ठेवून कंपनी आपल्याला जे पाहिजे तसं करून घेत आहे. यासाठी आम्ही जवळजवळ 2 वर्ष भारतीय कामगार सेना यांच्यामार्फत पाठपुरावा करत आहोत. कंपनी लेबर कोर्टात आणि इतर सांगण्याची म्हणजे दाखवायची जात वेगळी आणि खायची जात वेगळी असा प्रकार चालू आहे. त्याच्यानंतर आज आम्ही इथे जे आंदोलनाला बसलेलो आहोत यासाठी की जर कंपनीने जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर हे आंदोलन पुढे तीव्रतेच्या मार्गाने जाईल आणि याला पूर्ण कंपनी का जबाबदार राहील.
स्थानिक सरपंच म्हणून माझी भूमिका ही स्थानिकांना न्याय देण्याचीच राहील. मोठमोठे कारखानदार बाहेरून येऊन इथे उद्योग करत असतात. स्वतःची प्रगती करत असताना ह्या परिसराची पण प्रगती झाली पाहिजे. इथल्या प्रत्येक स्थानिक कामगाराची, नागरिकाची पण प्रगती झाली पाहिजे. इथले स्थानिक पदाधिकारी असू दे, नागरिक असू दे, कंपन्यांच्या बाबतीत नेहमी पॉझिटिव्ह असतात. कंपन्या चालल्या पाहिजेत, कंपन्या वाढल्या पाहिजेत. कंपन्या जर वाढल्या चालल्या तरच आमच्या परिसराचा विकास होईल, आमच्या नागरिकांचा विकास होईल. पण हे करत असताना जर त्यांनी फक्त स्वतःचाच विकास केला आणि जर कामगारांकडे कुठल्याही पद्धतीने दुर्लक्ष केला तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही कंपनी चालावी म्हणून प्रत्येक गोष्टीकडे त्यांना सपोर्टच करत असतो. काही त्यांच्या चुकीच्या जरी गोष्टी असल्या तरी आम्ही त्या सांभाळून घेत असतो. कुठल्याही गोष्टीचा आंदोलन करत नाही किंवा त्यांना त्याची पनिशमेंट देत नाही. याचा कारणच एकमेव असतो की तिथे आमची स्थानिक लोकं काम करत असतात. पण स्थानिक लोकांची जर पिळवणूक होत असेल तर तिथे आम्ही गप्प बसू शकत नाही. आम्ही स्थानिकांच्या बरोबर, स्थानिक कामगारांच्या बरोबर कायम राहणार आणि तो शेवटपर्यंत लढ्यासाठी आमचा सपोर्ट राहणार. ज्या अर्थी तुमचे कंपनीतले अनेक वर्ष तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे कामगार जेव्हा आंदोलनामध्ये बसत असतात, त्यामध्ये एकच त्याच्यातून निष्पन्न होतंय का तुमचा कम्युनिकेशन गॅप आहे, तुमचा संभाषण होत नाही. तुम्ही एकतर कामगारांचं म्हणणं ऐकून घेत नसाल, त्यांच्यावरती अन्याय करत असाल. कारण ही टोकाची भूमिका, आंदोलनाची भूमिका तेव्हाच येते की त्यांच्या जेव्हा अगदी नाकामध्ये पाणी शिरतो तेव्हाच ह्या आंदोलनाच्या वगैरे भूमिका प्राप्त होत असतात. प्रशासनाला एवढंच सांगेन का जो गॅप आहे तुमचा किंवा तुम्हाला कोण काय मिसगाईड पण करत असेल, हा कामगार असा करतोय, तो कामगार तसा करतोय, तो जयेंद्रद आणि सूर्य अगदी तपासून बघावा का खरोखर तो कामगार कसा आहे. कुणी काही सांगितलं या कामगाराच्या विषयी तेच मॅनेजमेंटनी मान्य करू नये, तर त्याचा शहनिशा करावा. आणि कामगारांच्या जो आत्ता गॅप आहे किंवा गैरसमज आहेत आणि कामगारांना जे मोबदल्यापासून तुम्ही वंचित ठेवताय ते वंचित ठेवू नये, त्यांचा हक्क त्यांना द्यावा. आमचे कामगार, आम्ही ग्वाही देतो का आमचे कामगार तुमच्या सदैव पाठीशी राहतील. फक्त त्यांना वागणूक देताना आपलेच कंपनीचे कामगार आहेत या पद्धतीने वागणूक द्यावी, त्यांना कुठल्याही पद्धतीचा दुरावा नाही द्यावा.